सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या सहनियंत्रण व देखरेखीसाठी समित्या गठीत करण्याबाबतचा शासन निर्णय 24 जुलै 2025 रोजी आलेला आहे. नेमकं या शासन निर्णयात काय म्हटलेलं आहे, या शासन निर्णयानुसार नेमक्या कोणत्या समित्या आहे की ज्या सहनियंत्रण व देखरेखीसाठी गठीत करण्यात आले करायच्यात, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, आपण प्रत्यक्षात जाऊन बघूया की या समित्या नेमक्या कोणत्या आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी जी शासन निर्णय, त्या शासन निर्णयात काय म्हटलंय बघा. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या सहनियंत्रण व देखरेखीसाठी समित्या गठीत करण्याबाबत दिनांक 24 जुलै 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. आणि यामध्ये आपल्याला म्हटलेलं आहे त्यांनी शासन निर्णयात की केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचे राज्यात सहनियंत्रण व देखरेख करण्यासाठी 31 मार्च 2005 रोजी शासन निर्णयान्वये गठीत करण्यात आलेल्या राज्य, जिल्हास्तर, तालुका स्तरावरील समित्या प्रस्तुत शासन निर्णयाद्वारे रद्द करण्यात येत आहे. 31 मार्च 5 रोजीच्या ज्या शासन निर्णयानुसार आपण राज्य, जिल्हा आणि तालुका स्तरावर समित्या गठीत केल्या होत्या त्या रद्द करण्यात येत आहे. केंद्र शासनाने 21 डिसेंबर 22 रोजी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी नियोजन, सहनियंत्रण, समन्वय, पर्यवेक्षण व मूल्यांकन करण्यासाठी राज्यस्तर, जिल्हास्तर व तालुका स्तरावर खालीलप्रमाणे समित्या गठीत करण्यात मान्यता देण्यात येत आहे. 31 मार्च 5च्या शासन निर्णयाची समित्या रद्द करून 21 डिसेंबर 22च्या केंद्र शासनाच्या निर्देशानुसार, मार्गदर्शक सूचनानुसार आपण प्रत्यक्षामध्ये समित्या स्थापन करत आहोत. आणि कोणत्या शासन निर्णयाद्वारे करत आहोत हे ध्यानात ठेवा, 24 जुलै 2025च्या शासन निर्णयानुसार. ओके, बघा मित्रांनो काय म्हटलेलं आहे, राज्यस्तर समिती. आपण सगळ्या सदस्यांचे नावं वाचणार नाही, आपला व्हिडिओ उगाच मोठा होईल. तर बघा, अनुक्रमांक, पदनाम, सदस्यत्वाचा प्रकार, मुख्य सचिव अध्यक्ष असतील मित्रांनो या समितीचे, मुख्य सचिव, प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हे सदस्य आहे आणि इतरही बरेचसे सचिव सदस्य आहेत. यामध्ये मित्रांनो जे सदस्य सचिव आहेत ते आहे शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य Pune हे सदस्य सचिव आहे.
ओके, समितीची कार्य बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेसंदर्भात धोरणात्मक निर्णयाचा आढावा घेणे, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अंमलबजावणी सुनिश्चित करणे, पोषण आहाराची गुणवत्ता, पोषण मूल्य वृद्धीबाबत विभागाने केलेल्या उपाययोजनांचा आढावा घेऊन मार्गदर्शन करणे, केंद्र शासनाकडून प्राप्त निधीचा आढावा घेणे, केंद्र शासनाकडे प्रलंबित प्रस्तावाबाबत उपाययोजना करणे, योजना राबवण्यासंबंधी कार्यरत असलेल्या प्रशासकीय विभागांशी समन्वय ठेवणे आणि तज्ज्ञ सदस्य व अन्य प्रतिनिधी यांची निवड प्रधान सचिव शालेय शिक्षण यांनी करावी. समितीची वर्षातून एक बैठक घेण्यात यावी म्हटलेलं आहे. बघा, जिल्हास्तर समितीचे अध्यक्ष आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि सचिव आहेत शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद, हे सचिव आहेत. याच्यामध्ये बाकी सदस्य दिलेले आहे, आपण बघू शकता. शिक्षक प्रतिनिधी पण आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर पोषण आहार, बाल शिक्षण व आरोग्य संबंधित 4 तज्ज्ञ सदस्य पैकी 2 महिला सदस्य देखील म्हटलेले आहे. जिल्हास्तरीय समितीची कार्य बघा, विद्यार्थ्यांची नियमित आरोग्य तपासणी तसेच विद्यार्थ्यांना आर्यन, फॉलिक ॲसिड व जंतनाशक गोळ्या पुरवण्याबाबत आढावा घेणे, विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या आहाराच्या पोषण मूल्यांची तपासणी करणे, गुणवत्तापूर्ण स्वच्छता, सुरक्षित व पौष्टिक आहार विद्यार्थ्यांना मिळण्याबाबत आवश्यक उपाययोजना करणे, विद्यार्थ्यांचे आरोग्य पोषण स्थिती सुधारते किंवा कसे याबाबत विश्लेषण करणे, केंद्र व राज्य शासनाकडून प्राप्त निधीचा योग्य वापर व लेखापरीक्षण करण्याबाबत आढावा घेणे, लाभार्थी संख्येचा तालुकावार आढावा घेऊन लाभार्थी संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करणे, सदर योजनेअंतर्गत पुरवण्यात येणाऱ्या तांदूळ, धान्यादी माल, आहार व अन्नधान्याच्या दर्जाची तपासणी करण्याबाबत कार्यवाही करणे, धोरणात्मक निर्णयाचे ठराव राज्यस्तरीय समिती सादर करावे, योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी अन्य विभागाशी समन्वय साधणे, तज्ज्ञ सदस्य व अन्य प्रतिनिधी यांची निवड जिल्हाधिकारी यांनी करावी आणि समितीची वर्षातून किमान 2दा बैठक व्हावी. तालुकास्तर समितीमध्ये गट विकास अधिकारी म्हणजे BDO अध्यक्ष आहे मित्रांनो आणि सचिव आहे अधीक्षक पोषण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना पंचायत समिती, ही म्हणजे पोषण आहार जे अधीक्षक आहेत ते सचिव आहेत. गट शिक्षण अधिकारी देखील सदस्य आहेत, वैद्यकीय अधिकारी, बाल कल्याण विकास अधिकारी, अन्न महामंडळाचे तालुकास्तरीय अधिकारी, नगर परिषद किंवा नगर परिषद नगरपालिकेचे प्रतिनिधी आहेत, आहारासंबंधी एक तज्ज्ञ, 3 ते 5 गावांच्या शाळा व्यवस्थापन समितीचे प्रतिनिधी, शिक्षक प्रतिनिधी हे देखील यामध्ये आहे. मित्रांनो, ही तालुका समितीचे कार्य आहे शाळा स्तरावर पुरवठा होणाऱ्या धान्यादी मालाचा आढावा घेणे, विद्यार्थ्यांना स्वच्छ, चविष्ट, पौष्टिक आहार मिळवण्यासाठी दक्षता घेणे, राज्य शासनाकडून शाळांना प्राप्त निधीचा आढावा घेणे, स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या प्रशिक्षणाबाबत आढावा घेणे, योजना राबवण्यासंबंधी कार्यरत असलेल्या तालुक्यांशी तालुक्यातील कार्यालयांशी समन्वय ठेवणे, तज्ज्ञ सदस्य व अन्य प्रतिनिधी यांची निवड गटविकास अधिकारी यांनी करावी आणि समितीची प्रत्येक महिन्यातून एक बैठक घेण्यात यावी. मित्रांनो, प्रत्येक महिन्याला बैठक म्हणली या पद्धतीनं प्रत्यक्षात आपल्याला समित्या स्थापन करायच्यात आणि इथून पुढे या पद्धतीनं या समितीच्या माध्यमातून सहनियंत्रण राहील. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.